धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, आज पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा, मुजरा मानाचा, मानाचा जिजाईला, मानाचा मानाचा जिजाईला. टाळी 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 बाबा. ज्यांना छत्रपती शिवरायांचा स्वाभिमान आहे, या मातीचा अभिमान आहे, असा प्रत्येक जण टाळ्या वाजवल उभा राहिलेले. एवढं बोलून जे दोन चार दटकुले वाजवत नाही त्यांना सांगते, जे भारतात जन्माला आले ते टाळ्या वाजवतील, जी अवलाद पाकिस्तानात जन्माला आली ती टाळी वाजवणार नाही. जन्म हितला नाही ना. अरे वाजव. का वाजवायची टाळी? आठवा, कोण होत्या राजमाता, कोण होत्या राष्ट्रमाता, कोण होत्या स्वराज्य जननी? अरे आपलीच माती, आपली जमीन, पण आपलीच माणसं पिकवायला घाबरायचे. रायारावानं गाढवाचा नांगर काळ्या मातीतनं फिरवला आणि सांगितलं, जो कोणी यात जमीन पिकवाल त्याच्या वंशाचा निर्वंश झाल्याशिवाय राहणार नाही. निर्वंश, पिढी वाढणार नाही. आवाज, पिढी वाढणार नाही, कुळ टिकणार नाही, संतती जगणार नाही. माणसं घाबरायला लागली. अरे लाचारी करून, गुलामगिरी करून लोकांचे तळवे चाटून खातोय आपण, पण कमीत कमी लेकरं तरी जगतायत. अरे जर लेकरच राहिली नाही तर कुणासाठी पिकवायचंय? अंधश्रद्धेला, कर्मकांडाला, धोतांडाला माणसं घाबरायला लागली. माणसं जमीन पिकवत नाही. अहो मासाहेब जिजाऊ स्त्री आहेत. एका बाईनं पदर कमरेला खवलाय, 3.5-4 वर्षाचे शिवराय हाताला धरले आणि पुण्याच्या मातीत येऊन उभा टाकल्या आणि सांगितलं, होऊ द्या माझं काय व्हायचं तर होऊ द्या, माझ्या एकटीचा पोरगा मेला तरी चालेल, पण पुढच्या पिढीला प्रत्येकाला सामर्थ्याने जगता यावं याच्यासाठी माती पिकलीच पाहिजे. आऊसाहेब उभा टाकल्या.
एकुलतं एक पोरग आहे, 3.5-4 वर्षाचं आहे, आईचं हृदय, पण आऊसाहेब म्हणतायत माझं पोरग मेलं तरी चालल, पण पुढची पिढी जगली पाहिजे. धन्य माता पिता तयाची. काय संस्कार आहेत बघा दादा. ज्या मातीतनं रायारावानं गाढवाचा नांगर फिरवला, त्या मातीतनं आऊसाहेबानं सोन्याचा नांगर फिरवला. अरे झालं काही? काही नाही. धनदाकट छत्रपती शिवाजी महाराज. आऊसाहेबांनी सांगावं जगाला, अरे बघा इकडं घाबरवतायत तुम्हाला, घातली या भय नरका जाणे, तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य. घ्या जरा संतांचे विचार डोक्यात, हे सोडून द्या धोतांड कर्मकांड अंधश्रद्धा. अरे देव कधी कोपत नाही, कोपतो तो देव नाही. अरे येड्यांनो, देव कधी कोपत नाही, कोपतो तो देव नाही. पाया पडते तुमच्या, माती पिकवा. कसं जगणार आहे स्वाभिमानानं? माणसांचं बळ वाढलं, डोक्यात प्रकाश पडला. एक स्त्री आपल्यासाठी आपल्या लेकराचा विचार करत नाही, एक बाई आपल्यासाठी आपल्या जीवाचा विचार करत नाही, शत्रू समोर रणरागिणी सारखी उभा टाकली. लाज वाटली पाहिजे आपल्याला. आपण हात बांधून बसलोय. आली माणसं माती पिकवायला, पण त्यातल्या काही माणसांनी आऊसाहेबाला विचारावं, आऊसाहेब, अहो आऊसाहेब बळ तर आलं व, आऊसाहेब बळ तर आलं व, पण एका गोष्टीचं स्वांग घेता येत नाही, ते म्हणजे पैशाचं. सगळ्या गोष्टीचं स्वांग घेता येत आहे आऊसाहेब, पण पैशाचं काय करायचं? अव या निजामानं टाळूवरचं लोणी सुद्धा चाटू चाटू खाल्लंय आमच्या. अव राहतो त्या झोपडीत, कधी पडल याचा भरोसा नाही, आणि खातो ती भाकरी कधी हिसकावून जाईल याची खात्री नाही आऊसाहेब. अव कशी बशी पोटाची खळगी भरतोय. ही शेती पिकवायला बी बियाणं खत अवजार कुठून आणायची हो आऊसाहेब? तेव्हापासून सुरू झाली शेतकऱ्यांसाठी पहिली पतसंस्था. बर का मायबाप, या महाराष्ट्रातली पहिली पतसंस्था एका बाईनं उभा केली, आणि ज्या आदिशक्तीचं नाव होतं राजमाता जिजाऊ. बर का, कोण चेअरमन असेल कोण सदस्य असेल त्यांना सांगते, आता सगळ्या पतसंस्थेचे चेअरमन पुरुषच आहे, पण या महाराष्ट्रातली पहिली पतसंस्था एका बाईनं उभा केली. चेअरमन पहिली स्त्री होती, ज्यांचं नाव राजमाता जिजाऊ, आणि त्या पतसंस्थेचं नाव स्वराज्य.
काय डोकं होतं. आता शेतकऱ्यांना पतसंस्थेतनं बी बियाणं घ्यायची, खत घ्यायची, अवजारं घ्यायची, नांगर घ्यायची, पण याच्या बदल्यात पैसे द्यायचे नाही. जिन्नस पद्धत होती. जिन्नसच्या बदल्यात जिन्नसच द्यायचा. बैल जोड्या नेहल्या तर बैल जोड्याच द्यायच्या, नांगर नेहला तर नांगरच द्यायचा. म्हणून शेतकऱ्याची बैल इकायची हिंमत झाली. काय पद्धत होती बघा. आता जर शेतकरी कर्जानं व्यापला तर नांगर विकतो, बैलगाडी विकतो, बैलजोड्या विकतो. स्वराज्यात तसली मुभा नव्हती. बैलजोड्या विकायच्या नाही, बैलगाड्या विकायच्या नाही, जिन्नस विकायचे नाही, जिन्नसच्या बदल्यात जिन्नस द्यायचा. आणि याच संस्थापनामुळे, याच व्यवस्थापनामुळे आणि याच विचारामुळे शिवशाहीत एकाही शेतकऱ्यांना आत्महत्या केली नाही, हे वैभव होता. झाली स्वराज्याला सुरुवात. आता माणसं माती पिकवायला लागली, शत्रूंना घाबरत सुटली. अरे हीच माती पिकवायला लागली, मग आपण कुणाला लुटायचं? हेच कमावणार, हेच खाणार, ह्यांची पोरं मोठी होणार, आपलं राज्य कसं चालणार? आता मुद्दाम रानात डुकरं सोडायची, मुद्दाम रानात शत्रू सोडायचे. शेती तर पिकवायला चालू केली, पण माणसं घाबरायला लागली. आई बहिणीवर वाईट नजर पडायला लागली घरातल्या. आपण शेतात मरमर मारायचं आणि या शत्रूंना आई बहिणीकडे वाईट नजरेनं बघायचं, कसं चालणार आहे असा संसार? आऊसाहेबांनी सांगितलं आता शेती पिकवायला शिकलात, आता माती राखायला शिका. आऊसाहेब सोपं आहे काय? अरे माती टिकवायची म्हटल्यावर काहीतरी करावं लागणार आहे. मला सांगा, शेतकरी ना तुम्ही? अर्धा बुरकर शेतकरी ना? पिकाला काही गोष्टीपासून वाचवलं की पीक टिकतं, बरोबर आहे? पिकाला कशापासून वाचवावं लागतं म्हणजे पीक टिकतं? कशापासून? शेतकरी ना तुम्ही? अरे मग पीक कशापासून वाचवावं लागतं? सगळ्यात पहिलं पाखरं. जर ज्वारी वगैरे असेल तर सगळ्यात पहिलं पाखरं, कापूस बिपूस असेल तर कीटकनाशक, बरोबर आहे? साहेब आम्हाला पिकं पिकवायची म्हणली, टिकवायची म्हणली की काय ना बघा, गोपन फिरवली, पाखरं मारली, अव फवारणी केली, जंतू मेले की पीक जगतंय बघा. आऊसाहेब म्हणले तसंच आहे, जसं शेती टिकवायला पाखरं फिरवायला गोपन फिरवता की नाही, तसं शत्रू मारायला तलवार फिरवायला शिका, म्हणजे माती बी टिकल. आता जी हात गोपन फिरवता.
तीच हातात तलवार फिरवायला शिकायली. बाप शेती करायचा, पोरगा शस्त्र अस्त्र तलवारबाजी घोडस्वारी दामपट्टा शिकायला जायचा. अरे तरणी बांड पोरं हिंदवी स्वराज्य राखण्यासाठी शिकायला लागली. का, कशासाठी? होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दीन दुबळ्यांना नव्हता भवानी. होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दीन दुबळ्यांना नव्हता भवानी. होती जिजाईला खंत, झाला शिवबात संत संत. होती जिजाईला खंत, झाला शिवबात संतात, पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा, मुजरा मानाचा, मानाचा मानाचा, मानाचा जय. राजमाता, राष्ट्रमाता, स्वराज्य जननी, वीर माता, माँसाहेब जिजाऊ की.